चाळीस टन पंचेचाळीस लिगल नेतात का त्या गाड्या?
तू बाजूला हो रे इकडे. काय बोलला आता?
लिगल नेतात का?
ते शूटिंग काढायला लागला ना?
कसं हा, मग लिगल कशाला नेतात गाड्या?
शूटिंग काढतोय ना तू?
त्याचे पण त्यांना पण न्या ना काट्यावर, त्यांना पण काट्यावर न्या.
कुठं दाखवायचं तिथं दाखव तू. सगळ्यांच्या कारवाई चालते आमची.
नाही चालत. मला एकतरी आता ही गाडी भरून आले, याला नाही काट्यावरती, याला न्या ना तुम्ही काट्यावरती.
तुझा गुन्हा.
ज्या- ज्याचा हप्ता नसेल का ना नेत?
तू तुझं बोल रे, ए, तुझं बोल, तुझं बोल.
ही ओव्हरलोड गाडी नाही का? ही ओव्हरलोड नाही आहे का? मी मी रॉंग आहे, पण हा पण रॉंग आहे ना.
नमस्कार मित्रांनो, सोशल मीडियावर एका पिकअप ड्रायव्हरचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ बघितला देखील असेल. महामार्गावरून आपल्या लोडिंग पिकअपमध्ये फरशा घेऊन जात असताना आरटीओ पोलिसांनी या ड्रायव्हरची गाडी पकडली. त्यानंतर या ड्रायव्हर आणि आरटीओ पोलिसांमध्ये चांगलाच वाद पेटला. आरटीओ पोलिसांनी जेव्हा यांची गाडी पकडली तेव्हा ते रॉंग साईडने जात होते, कारण त्यांना या साईडला कुठेतरी फरशा उतरायच्या होत्या. पण मधातच येऊन पोलिसांनी यांची गाडी पकडली आणि पोलीस काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हते. मोटार वाहन अधिनियम एकोणीस अठ्ठ्याऐंशी नुसार आरटीओ पोलिसांनी या गाडीवर रॉंग साईडने चालत असल्यामुळे तब्बल दोन हजार रुपयांचा फाईन लावला. इथपर्यंत तर ड्रायव्हरने सर्व काही सहन केलं, पण पोलिसांनी यावर ग्रॉस व्हेकल वेट रेटिंग म्हणजेच G V W R fine लावला. गाडी क्षमतेपेक्षा अधिक वजनवाल्या गाड्यांना जी व्ही डब्ल्यू आर नियम लागू होतो. तोच नियम आरटीओ पोलिसांनी या पिकअपवर लावला. त्यामुळे ड्रायव्हर संतापला आणि गाडीमध्ये जास्तीचा लोड नसून फाईन लावत असल्याने त्याने व्हिडिओ करायला सुरुवात केली. रस्त्याने सर्वच गाड्या ओव्हरलोड चालल्यात, तुम्ही मग माझीच गाडी का पकडता, असं म्हणत याने या पोलिसांवर तुटून पडला. रस्त्यावरून जाणाऱ्या रेतीच्या हायवेला तुम्ही पकडत नाही, तो तुमच्या समोरून चाललाय त्यांना पकडा. आम्हा गरिबांना का लुटता? आमच्याकडून तुम्हाला हप्ता भेटत नाही म्हणून लुटता का, असं बोलत तो पोलिसांवर तुटून पडला. पोलीस पण यावर खूप संतापले. जे करायचं ते कर म्हणू लागले, पण पोलिसांनी शेवटी माघार घेतली आणि या ड्रायव्हरच्या पिकअपची सुटका केली. रेतीच्या गाड्या पकडा मग आम्हाला पकडा असा तो ड्रायव्हर म्हणतच राहिला. पोलिसांनी पण व्हिडिओ डिलीट करण्यासाठी अनेकदा दडपण दिली, पण या ड्रायव्हरने व्हिडिओ डिलीट केला नाही आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आणि या आरटीओ पोलिसांची दादागिरी सर्वांसमोर आणली. तुम्हाला अशा आरटीओ पोलिसांबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.